नमस्कार, मी सिस्टिमा बायो कंपनीतर्फे अनिकेत शिंदे तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. आपली सिस्टिमा बायो कंपनी ही एक US based company आहे आणि ही कंपनी आधुनिक बायोगॅस प्लांट या प्रकारचे बायोगॅस संयंत्र बनवते. या बायोगॅस संयंत्रामध्ये 2-3 प्रकारचे जे आपले जुन्या प्रकारचे जे बायोगॅस होते त्याच्यापेक्षा आधुनिक प्रणाली आहे. या आधुनिक प्रणालीमध्ये एक फिडिंग टब येतो, फिडिंग टबनंतर हा एक डायजेस्टर येतो, डायजेस्टरनंतर एक स्लरी टँक येतो. याच्यामध्ये जेवढं जास्तीत जास्त आपण जुन्या प्रकारचे बायोगॅस आपण जेवढे बघितलेले आहेत, या बायोगॅसमध्ये लिकेज होण्याचं प्रमाण, मेंटेनन्सचं प्रमाण हे भरपूर जास्त प्रमाणात होतं. त्याच्यामुळं ते बायोगॅस जी प्रणाली होती ही फेल झाली होती. म्हणून आपल्या कंपनीने एक नवीन प्रकारचं आधुनिक बायोगॅस तंत्रज्ञान विकसित केलेलं आहे. याच्यामध्ये आपण शेतकऱ्यांना 3 फूट खोल जमिनीमध्ये एक खड्डा देतो. सगळ्यात छोट्यात छोटा बायोगॅस हा 2 क्युबिक मीटर घनतेचा असतो. जे शेतकरी वर्ग ज्यांच्याकडे कमीत कमी 3 ते 4 गायी आहेत, या 3 ते 4 गायी असलेल्या लोकांकडे ही छोट्यात छोटी बायोगॅस प्रणाली त्यांना वापरता येते. 2 क्युबिक मीटरवाला म्हणजे आपण 2 घनमीटरवाला बायोगॅस बोलू शकतो की साधारणपणे दिवसाला 3 ते 4 तास चालतो आणि महिन्याला 1 ते 1.5 सिलेंडर एवढी तो गॅसची बचत करतो. याच्यामध्ये फिडिंग टब, डायजेस्टर आणि स्लरी टँक हे 3 मेन कॉम्पोनंट आहेत. याच्याबरोबर आपण सेफ्टीसाठी एक प्रेशर रिलीफ वॉल देतो, ज्याच्यामधून एक्सेस गॅस हा बाहेर पडतो, त्याच्यामुळे त्याचा मेंटेनन्स काही नाही आहे. याच्याबरोबर आपण एक H2S filter देतो, जो आधी बायोगॅसला सडक्या अंड्याचा वास यायचा किंवा मग गॅस चालू केल्यानंतर जो H2Sचा स्मेल यायचा, तो स्मेल याच्यामध्ये आपण पूर्णपणे घालवून टाकतो आणि पाईपलाईनच्या मार्गामधून हा गॅस पूर्णपणे तुमच्या कुक स्टोवपर्यंत जातो. याच्यासाठी आवश्यक लागणारं शेतकऱ्याकडे असणाऱ्या गरजेच्या गोष्टी आहेत. एक 4 ते 5 लोकांचं कुटुंब, कमीत कमी 1 ते 2 एकर जमीन पाहिजे, पाण्याचा अवेलेबल स्रोत पाहिजे, विहीर असेल, बोर असेल, कॅनॉल असेल, जवळ पाणी पाहिजे आणि जिथे तुम्ही बायोगॅस बसवणार आहात तिथपासून तुमच्या गॅस कनेक्शनचं अंतर हे कमीत कमी 100 ते 120 फूट एवढं पाहिजे आहे. जो शेतकरी हा बायोगॅस प्रणाली यूज करतो, कंपनीतर्फे याला 10 वर्षाची वॉरंटी आपण प्रोव्हाइड करतो, ज्याच्यामध्ये बायोडायजेस्टरची वॉरंटी येते. कॉम्पोनंट्ससाठी आपण वॉरंटी 1 वर्षाची याला प्रोव्हाइड करून देतो. आपल्याला जर याच्यामध्ये शेतकऱ्यांशी जर बोलायचं असेल किंवा शेतकऱ्यांना जर संपर्क करायचा असेल तर तुम्ही सिस्टिमा बायोच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही त्याच्यावरती संपर्क करू शकता किंवा आपलं जे एक लिफलेट आहे त्या लिफलेटवरती आपला कस्टमर केअरचा नंबर दिलेला आहे, त्या कस्टमर केअरचा नंबर तुम्ही त्याच्यावरती देईल. माझ्याशी तुम्हाला डायरेक्टली कॉन्टॅक्ट करायचा असेल तरी माझा नंबर इथे अवेलेबल आहे. माझा नंबर आहे 750 741 7655. धन्यवाद.